Hello guys, welcome to my channel. तर मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही दिवाळीसाठी गावी जातो आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे आम्ही ताईंच्या घरी, त्यांनी नवीन घर बांधले तिकडे पाहायला गेलो आणि तिकडून लगेचच आम्ही शॉपिंग करायला गेलो होतो दिवाळीचे कपडे मुलांसाठी घ्यायला. तर हा एक ड्रेस आम्ही फायनल केलाच होता आणि इकडे रियासाठी ट्रायल चालले होते. तर रियालाही तिच्यासारखा सेम ड्रेस हवा होता. तर आम्ही दोन ड्रेस सेम इकडे फायनल केले. हाही ड्रेस श्लोकसाठी फायनल केला होता. हे ताईंची मुलं आहेत. तर घरी आल्यानंतर आज लक्ष्मीपूजन होतं, तर लक्ष्मीपूजनचीही तयारी केली. थोडेसे फटाके वाजवले मुलांबरोबर, थोडा एन्जॉय केला आणि मग पूजेची तयारी करून घेतली. सगळ्यांबरोबर पूजाही करून घेतली आणि मग दुसऱ्या दिवशी पाडव्याच्या चांगल्या मुहूर्तावरती इकडे घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती. तर इकडे पूजेची तयारी चालू होती, इकडे पूजाही चालू होती. तोपर्यंत मी इकडे गाडीची पूजा करून घेतली आणि मग इकडे ताईंचं चाललं आहे जेवण बनवणं सगळ्यांसाठी. आम्हाला सगळं कामं आवरून परत आम्हाला शॉपिंगसाठी जायचं होतं. ताईंसाठी वगैरे सगळ्यांसाठी साड्या घ्यायच्या होत्या. तर इकडे आलो आहे आम्ही साड्यांची शॉपिंग करायला आणि काही साड्या आवडल्या होत्या तर त्या आम्ही ट्राय करून पाहिल्या. तर इकडे साड्यांची शॉपिंग करून झाली आणि घरी गेलो आम्ही. रात्र झाली होती आणि मग दुसऱ्या दिवशी मला जायचं होतं माझ्या आईच्या गावी. तर मग तिकडे जाण्याच्या आधी मी माझ्या मैत्रिणीच्या स्टुडिओमध्ये गेले तिला भेटण्यासाठी. तिकडे गेले तर ती काही ना काही एक्सपेरिमेंट करत असते माझ्यावर. तर बघा, तिने सॉफ्ट हायलाईट्स केले होते माझे. रिझल्ट पहा, छान रिझल्ट आला आहे. आणि मग सगळं करून झाल्यानंतर ती मला घरी सोडायला आली आणि मग घरी गेलो तर तिकडे चालू होती भाऊबीज, भाऊबीजेची ओवाळणी. मग हे भाऊबीज वगैरे करून परत आम्हाला निघायचं होतं गावी जाण्यासाठी. सगळं आवरलं आणि मग आम्ही परत निघालो आईच्या गावी जाण्यासाठी. आणि मग तिकडे जाऊन आम्हालाही भाऊबीज करायची होती. तर सगळ्यात आधी लहान बहीण भावांची भाऊबीज ओवाळणी झाली. आम्हाला पोचायला बराच लेट झाला होता. तर मग आम्ही आधी फ्रेश होऊन भाऊबीज करून घेतली आणि नंतर मग जेवण वगैरे करून गप्पा मारून झोपलो. आणि मग इकडे बघा आमच्या बाळाची आंघोळ. ही आहे दुसऱ्या दिवशीच्या सकाळची गोष्ट. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओ पाहायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.